आज आपण एका अशा प्राचीन कथेबद्दल बोलणार आहोत ज्यात एक असा धडा दडलेला आहे जो खरं तर आजही तितकाच महत्वाचा आहे. चला तर मग पाहूया काय आहे ही गोष्ट. तर ही गोष्ट सुरू होते एका प्रश्नाने. एक भिक्षू आणि एक मोर यांच्यात काय साम्य असू शकतं? वाटतं ना विचित्र, पण त्यांच्या दोघांनीही एक खूप मोठी चूक केली होती आणि ती चूक काय होती हेच आपणच जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर कथेचा पहिला भाग आहे एका निर्लज्ज भिक्षूबद्दल. हो, बरोबर ऐकलत. गोष्ट सुरू होते एका बौद्ध भिक्षूपासून, ज्याच्या एका कृतीने सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला.
आणि हे सगळं घडतंय कुठे? तर जेतवन मठात. म्हणजे बघा, एक शांत आध्यात्मिक जागा आणि तिथे असं काहीतरी घडतं ज्याची कोणी कल्पनाही करू शकणार नाही.
तर होतं काय की एका भिक्षूला त्याच्या गरजेपेक्षा जास्त असलेल्या वस्तूंबद्दल विचारलं जातं आणि विचारणारे कोण, तर स्वतः बुद्ध. प्रश्न अगदी साधा होता, पण त्याचं उत्तर ते अजिबात साधं नव्हतं. तो भिक्षू उत्तर देण्याऐवजी थेट विरोधावर उतरतो आणि कसा तो चक्क आपले कपडे फाडून नग्न उभा राहतो. विचार करा किती मोठा गोंधळ उडाला असेल.
आणि साहजिकच त्याच्या या निर्लज्जपणामुळे सगळेच त्याचा तिरस्कार करू लागले. अखेर त्याला तो धर्म, तो मार्ग सगळंच सोडावं लागलं. एका क्षणात सगळं गमावून बसला तो.
पण गोष्ट इथेच संपत नाही, खरी गंमत तर आता आहे. बुद्ध म्हणतात, बंधूंनो, त्याच्या निर्लज्जपणामुळे त्याचं झालेलं हे काही पहिलं नुकसान नाहीये, कारण पूर्वीच्या काळात त्याने याच सवयीमुळे एका रत्नासारख्या पत्नीला गमावलं होतं. बघा कसा त्यांनी या घटनेला एका जुन्या कथेशी जोडलाय.
आता साहजिकच प्रश्न पडतो की कोणती कथा होती ती? तर चला ऐकूया ती भूतकाळातली गोष्ट. यासाठी आपल्याला वेळेत खूप मागे जावं लागेल, अगदी जगाच्या इतिहासाच्या पहिल्या चक्रात.
हे युग होतं प्रथम युग. म्हणजे कसं, तर तेव्हा प्राण्यांची वेगवेगळी राज्य होती. जसं की सिंह हा होता सगळ्या चार पायांच्या प्राण्यांचा राजा, आनंद नावाचा एक प्रचंड मासा होता माशांचा राजा, आणि पक्ष्यांचा राजा होता एक सुवर्णहंस. तर हा जो पक्ष्यांचा राजा होता सुवर्णहंस, त्याने आपल्या मुलीला एक वरदान दिलं. काय, तर तिला तिचा नवरा स्वतः निवडण्याची पूर्ण परवानगी होती. आणि याच एका वचनामुळे एका मोठ्या सभेची तयारी सुरू झाली.
आणि मग काय, हिमालयाच्या एका विशाल पठारावर एक भव्य प्रदर्शन भरलं होतं वरांचं. देशोदेशीचे नाना रंगांचे विविध प्रकारचे पक्षी तिथे जमले होते. कारण एकच होतं, राजकुमारी आपला वर निवडणार होती.
एक एक पक्षी स्वतःला सादर करत होता, पण राजकुमारीची नजर ती एकावर जाऊन खिळली. तो होता मोर. त्याची ती रत्नजडित मान, तो विविध रंगांचा पिसारा, आहाहा, ती त्याच्या सौंदर्यावर अक्षरशः भाळून गेली.
तिने क्षणाचाही विचार न करता घोषित केलं, हाच माझा पती होईल. निवड झाली होती. सभेतल्या सगळ्यांनी मोरालाही आनंदाची बातमी दिली की राजकुमारीने त्याला निवडलंय.
इथपर्यंत तर सगळं ठीक होतं, पण म्हणतात ना, खरा धडा तर पुढेच असतो. आता खरी गंमत सुरू होते. जेव्हा मोराला कळतं की राजकुमारीने त्याला पसंत केलंय, तेव्हा तो काय करतो बघा.
त्याला इतका आनंद झाला, इतका गर्व झाला की तो स्वतःला आवरूच शकला नाही. तो त्या आनंदाच्या भरात नाचायला लागला आणि नाचता नाचता त्याने स्वतःला नग्न केलं. सगळ्यांसमोर त्याने शिष्टाचाराची, सभ्यतेची सगळी बंधनं तोडून टाकली. हे पाहून राजा सुवर्णहंस खूप नाराज झाला, पण तो शांतपणे म्हणाला, अरे मोरा, तुझा आवाज गोड आहे, तुझी पाठ सुंदर आहे, तुझी मान वैडूर्य म्हणण्यासारखी आहे, पण तुझ्या या नाचण्यामुळे, तुझ्या या निर्लज्जपणामुळे तू माझ्या मुलीला गमावून बसला आहेस. किती शांतपणे पण किती मोठा धडा दिला बघा.
आणि झालंही तसंच. राजाने राजकुमारीचं लग्न एका तरुण हंसाशी लावून दिलं आणि तो मोर, तो बिचारा शर्मेने तेथून पळून गेला. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. केवळ एका चुकीमुळे त्याने सगळं काही गमावलं.
तर ही होती ती भूतकाळातली गोष्ट. आता तुम्हाला कळलं असेल की बुद्ध ही गोष्ट का सांगत होते. इथेच त्यांच्या बोलण्याचा खरा अर्थ स्पष्ट होतो आणि आपण पुन्हा वर्तमानात येतो.
बुद्ध त्या दोन घटनांची थेट तुलना करतात. बघा, एका बाजूला आहे मोर, ज्याने निर्लज्जपणे नाच केला, आणि दुसऱ्या बाजूला आहे तो भिक्षू, ज्याने निर्लज्जपणे निषेध केला. मोराने काय गमावलं? एका रत्नासारखी पत्नी. आणि भिक्षूने धर्माचं रत्नच गमावलं. चूक एकच, निर्लज्जपणा, आणि त्यामुळे दोन्ही जन्मात मोठं नुकसान झालं.
आणि मग बुद्ध शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा खुलासा करतात. ते म्हणतात, त्या काळातला मोर म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून हाच जास्त वस्तू बाळगणारा भिक्षू होता आणि तो राजहंस तो मी स्वतः होतो. बघा कसं भूतकाळ आणि वर्तमान एका धाग्यात गुंफलं गेलं.
तर ही गोष्ट आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला भाग पाडते. आजच्या या स्वप्रचाराच्या युगात, म्हणजे सेल्फ प्रमोशनच्या जमान्यात, निरोगी आत्मविश्वास आणि महागात पडणारा निर्लज्जपणा यांच्यातली सीमारेषा नक्की कुठे आहे? हा प्रश्न हजारो वर्षांपूर्वी जितका महत्त्वाचा होता तो आजही तितकाच आहे, नाही का?